नमस्कार, Shubhangi vlogs and kitchenमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. कशा आहात तुम्ही? छानच असाल. मी पण छान आहे, तुम्ही पण. चला आता आपण लाल भोपळ्याची भाजी करणार आहे मी, आणि ती कशी बनवायची मी तुम्हाला स्टेप बाय स्टेपने दाखवणार आहे. बघा तर मी माझ्या मुलाच्या डब्यातही सर्व भाजी दिलेली आहे आणि घरी पण. म्हणजे आपल्याला तिखट घारगेही बनवायचे आहे, त्यासाठी ही भाजीची मी तयारी करणार आहे. याच्यात सर्वच काही मिश्रण तयार आहे बघा. घरी पण खाणार, मुलांच्या डब्याला पण देणार आणि वेग आगळा वेगळा पण याचा मेनू बनवणार. मग ही भाजी खूपच सिक्रेट आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आता आपल्या भाजीला सुरुवात झालेली आहे. यामध्ये दोन वागळ्या मी तेल घालून घेणार आहे. तेल गरम होईपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. चला आता हे कसं लाल भोपळा किती बारीक कट करून घेतलेला आहे तुम्ही बघा. जाड ठेवायचा नाही, या भाजीत आपल्याला पाण्याचा वापरही करायचा नाही. बघा तर मी परत एकदा दाखवत आहे तुम्हाला कसा कट केलेला आहे. आपलं तेल गरम होऊन द्यायचं आहे आणि तेल चांगलं कडकडल्याशिवाय जिरं मोहरं कोणत्याच भाजीचं टाकायचं नाही. हे आपल्या किचनची टिप्स आहे. मी खूप काही टिप्स सांगत असते, कारण आपल्या चॅनलचं नावच आहे Shubhangi vlogs and kitchen. चला तर आता आपलं तेल हे गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मी एक चमचा मोहरी घालणार आहे आणि त्यावरनं जिरं टाकून घेणार आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकणार आहे आणि लगेच थोडंसं गरम झालं की लगेच त्यावरनं लाल भोपळा टाकून घेणार आहे. छान असा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि लगेच टाकून घेणार आहे आणि हलक्या हाताने आपल्याला भोपळा परतून घ्यायचा आहे. ह्या भाजीचा ही भाजी बनवून मी जे तिखट घाऱ्या बनवणार आहे ते पण तुम्ही बघू शकता. मी तो व्हिडिओ याला जोडणार आहे. नसन न जोडला गेला तर तुम्ही मी कालच तिची रेसिपी टाकलेली आहे. बघा किती आगळी वेगळी किती सुंदर इतकी सुपर टेस्टी ती भाजी आहे झाली होती. त्यामुळे त्या तिखट पुऱ्याही खूपच सुंदर झाल्या होत्या माझ्या. बघा मी हलक्या हाताने चांगलं परतून घेतलेलं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की कळवा. आमच्या नगरच्या भागात याला डांगर डांगरची भाजी म्हणतात, ही सुकी भाजी. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला नक्की कळवा. हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे आपला हेही मला नक्की कळवा. चला तर आपल्या चॅनलवर सर्व काही वेगवेगळ्या रेसिपी मी तुम्हाला टाकत असते आणि शिवाय ब्लॉगही आपण टाकतच असतो, तर तुम्हाला माहीतच आहे. व्हेज, नॉन व्हेज आणि इतरही काही ब्रेकफास्ट सर्वच काही तुम्हाला दिसणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा. आता चला, मी हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक लसणाची कांडी आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्ही तर बघितलेलेच आहे. आणि त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि इकडं आपली भाजी छान अशा हलक्या हाताने परतून घ्यायची आहे. आता आपलं वाटण रेडी झालं आहे, ते मी वाटीत काढून घेतलेलं आहे आणि वरून आपल्याला लगेच टाकून देणार आहे. ते काही आपल्याला तेलात परतायचं नाही आणि काहीच नाही, डायरेक्टली वरून टाकून द्यायचं आहे. अशी भाजी तुम्ही करून तर बघा आणि कशी होते मला नक्की कळवा. आता तुमच्या तोंडाला पाणी सुटायला सुरुवात झाली असेल, कारण आपल्या भाजीचं स्ट्रक्चरच इतकं सुपर आहे की बघता क्षणी खावंसं वाटणारं. बघा आता दिवाळीची साफसुत साफसफाई करून माझा आवाज जरा डाऊन झालेला आहे, वेगळाच आवाज येत आहे. लवकरच दुसऱ्या व्हिडिओत माझा आवाज नक्कीच आणखीन चांगला येईल. चला आता तोपर्यंत आपली भाजी चांगली फिरवून घेऊ. बघा, पण आपल्याला याच्यावरनं अजून काय करायचं आहे, आपली भाजी शिजलेली नाही, त्यासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मी तुम्हाला दाखवत आहे. आणि चांगली छान न पाणी टाकता ही भाजी इतकी छान शिजली जाते की बस तुम्ही बघतच राहा. आता यावरनं मी एक दोन मिनटासाठी वाफ ठेवून घेणार आहे. या भाजीला मला जास्तीत जास्त पाच ते सहा मिनटं लागलेले आहे. इतकी सोपी आहे, एकदम साधी भाजी आहे. ही आजीबाईच्या काळातली भाजी आहे. बघा, पहिल्या जुन्या लोकांना ही भाजी खूप आवडायची आणि ते अशी बनवायची. आणि त्याच्या तिखट घाऱ्या, पहिले लोक डांगराच्या तिखट घाऱ्या किंवा तिखट पुऱ्या म्हणायच्या म्हणायचे आणि तेही सर्व काही आपणही आज बनवलं पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे. बघा आता किती छान असं आपलं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. पण आपली भाजी शिजली की नाही आपल्याला चेक करावं लागेल, नाही का? हां, तर चला कशी आपली भाजी होती मी तुम्हाला सांगणारच आहे. बघा आता, वाव, आणि कलर तर बघा किती भारी आला आहे, हिरवागार आणि मस्तच छान असा यम्मी यम्मी. बघा मी हलक्या हाताने किती छान परतून घेतलं आणि न पाणी टाकता ही आपली भाजी खाली लागलेली नाही. ही भाजी कमी गॅसवर शिजायची असते, फुल गॅस करायचा नसतो. त्याने काय होतं, भाजीची एकदम सगळा जीव एक असा मस्त होतो आणि भाजी खूप स्वादिष्ट आणि रुचकर लागते. ही सुकी भाजी तयार झालेली आहे. बघा कशी वाफ निघते बा. आणि मग त्यावरनं थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर अगोदर घालायची नसते, काय होतं कोथिंबीरचा सगळा फ्लेवर निघून जातो जर आपण अगोदरच टाकली तर. कोथिंबीर ही कधी पण शेवट टाकायची असते. बघा आता परत मी एक मिनटासाठी झाकण ठेवूनच घेणार आहे, कारण कोथिंबीरचा फ्लेवर त्यात उतरला पाहिजे त्यासाठी. आणि आपली डिश लवकरच तयार झालेली आहे. बघा किती छान मुलाचा डबा मी भरलेला आहे. आता मी माझ्यासाठी ही भाजी काढून घेणार आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा, खात राहा, आनंदी राहा आणि आपली रेसिपीला फॉलो करा. Thank you.